माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांचं या ठिकाणी आगमन होतंय. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
दोन्ही हात उंचावून आजवर मारले पोटावरती, आजवर मारले पोटावरती, आता पाठीवर मार सुरू. गोळ्या घाला तुम्ही जरी आम्ही छाती पुढे करू, गोळ्या घाला तुम्ही जरी आम्ही छाती पुढे करू, गोळ्या घाला तुम्ही जरी आम्ही छाती पुढे करू.
शेतकऱ्यांचं स्वाभिमानी नेतृत्व माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांचं श्रीमद जैनेंद्र पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सव पुण्यनगरी भोसेमध्ये सहर्ष स्वागत. पंचकल्याणक कमिटीचे चेअरमन सन्माननीय राजगोंड अण्णा पाटील यांना विनंती आहे की त्यांनी राजू शेट्टी साहेबांचा भोसे पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत करायचं आहे. सौधर्म इंद्र आणि इंद्राणी आपल्याला देखील विनंती आहे, आपण साहेबांच्या सत्कारासाठी समोर यायचं आहे. एकदा जोरदार टाळे वाजवून शेतकऱ्यांना त्यांच्या घामाचं दाम मिळवून देण्यासाठी लढणारं एक झुंजार नेतृत्व, स्वाभिमानी नेतृत्व माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांचं भोसे पुण्यनगरीमध्ये सानंद स्वागत होत आहे. सौधर्म इंद्र इंद्राणी मंदिर कमिटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी साहेबांचा सन्मान होतोय.
भूमातेचे पुत्र रांगडे स्वाभिमानी आमचा बाणा हो, कष्टाचे दाम मिळविण्यासाठी प्राणपणाला लावो हो.
क्या बात है. दोन्ही हात वर सगळ्यांचे.
भोसे येथील या भव्य अशा सभा मंडपामध्ये संपन्न होत असणाऱ्या या पंचकल्याण महामहोत्सवात महामहोत्सव ज्यांच्या आधिपत्याखाली मार्गदर्शनाखाली होतोय ते परमपूज्य विद्यासागरजी मुनी महाराजांना मी नमस्कार करतो. त्याचबरोबर नांदणी मठाचे जिनसेन भट्टारक मुनी महाराजांना मी नमस्कार करतो. समस्त मुनी संघाला नमस्कार करतो. या पूजा समितीचे सर्व पदाधिकारी, वीर सेवादलाचे सर्व पदाधिकारी, सौधर्म इंद्र इंद्रायणी यजमान आणि या भव्य अशा सभा मंडपामध्ये उपस्थित असणारे सर्व श्रावक श्राविका, आपल्या सगळ्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर एवढ्या प्रचंड अशा उन्हामध्ये आणि उकाडा असताना सुद्धा मोठ्या संख्येनं या सभामंडपामध्ये तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. याचाच अर्थ भोसे आणि परिसरामध्ये किती चांगल्या पद्धतीनं धर्मप्रभावना झालेली आहे याचा हा धडधडीत पुरावा आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आपल्या सगळ्या सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. कधी काळी भोसे आणि हा सगळा परिसर हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जायचा. ढगाकडे बघून, पावसाकडे बघून पुढचं वर्ष कसं जायचं या चिंतेमध्ये हा सगळा शेतकरी वर्ग असायचा. मी शेतकरी चळवळीतला माणूस आहे, मला माहिती आहे शेती जर शाश्वत करायची असेल तर त्याला पाण्याची आवश्यकता असते आणि म्हणून शाश्वत असं शेतीला पाणी मिळावं म्हणून शेतकरी चळवळीच्या माध्यमातून अनेक वेळा पाणी परिषदा संघर्ष करून जसं भगीरथानं गंगा पुन्हा धर्तीवर आणलेली होती त्या पद्धतीनं या सगळ्या दुष्काळी पट्ट्यामध्ये जे पाणी आणलं आणि हा सगळा परिसर हिरवागार झाला, त्यासाठी संघर्ष करणाऱ्यातला मी एक माणूस, छोटा माणूस आहे हे सांगायला मला अभिमान वाटतो. आणि त्यामुळं या साऱ्या परिसराचा कायापालट झाला. कधी काळी मे जून महिने मे एप्रिल मे महिन्यामध्ये धुरळा उडणारा, कुसळा उडणारे हा परिसर आता हिरवागार झालेला आहे आणि पिकं हिरवीगार होऊन डोलताना दिसतायत. जो खरा शेतकरी असतो त्याला आपली जमीन हिरवीगार झाल्यानंतर मोक्ष प्राप्तीपेक्षाही जास्त आनंद होत असतो, हे लक्षात ठेवा. आणि त्यामुळं आज या साऱ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलल्याला माझ्यासारख्या शेतकरी नेत्याला अतिशय समाधान वाटतं. आणि नुसतं जमीन हिरवीगार करून चालत नाही, कारण जैन धर्माचे जे मूळ तत्वज्ञान आहे जगा आणि जगू द्या, त्या तत्वज्ञानाचा खरा अर्थ तुम्हाला जर शोधायचा असेल तर ते शेतकऱ्याच्या घरातच त्याचा शोध लागेल, हे लक्षात ठेवा. कारण बाकी कुठल्याही व्यवसायामध्ये दुसऱ्याचं शोषण केल्याशिवाय संपत्ती निर्माण करता येत नाही. मग तो व्यापार असो, उद्योग असो किंवा काही उत्पादन करणारे कारखानदारी असो, परंतु शेती व्यवसाय असा आहे की त्याच्यामध्ये शोषण होत नाही तर नवीन निर्मिती होते.
कारण शेती करण्यासाठी लागणारं जे काही साधनं आहेत ती निसर्गातनं मुबलक मिळतात. पाणी मुबलक मिळतं निसर्गातनं, हवा सूर्यप्रकाश निसर्गातनं मिळतं, ते विकत घ्यायला लागत नाही. त्याला जोड द्यायची असते फक्त आपल्या ढोर मेहनतीची आणि आपल्या घामाचं शिंपण केलं आणि जरा आपलं डोकं वापरलं तर शेती हिरवीगार होते आणि हिरवीगार झाल्यानंतर आपलं घर संपत्तीनं भरतं. असा शेतीचा साधा सरळ अर्थ आहे. एका दाण्याचे हजार दाणे करणारा शेतकरी कुणाचं घेत नाही, तर सगळ्यांना देणारा असा शेतकरी दातृत्वान शेतकरी असतो आणि त्या शेतकऱ्याचा मी नेता आहे याचा सगळ्यात जास्त मला अभिमान वाटतो. आणि म्हणून मग जे शेतकऱ्याचं आहे ते हक्काचं आहे, ते त्याला मिळालं पाहिजे आणि ते जर मिळणार नसेल तर वेळ प्रसंगी संघर्ष सुद्धा केला पाहिजे. या भूमिकेतून संघर्ष करून आज कुणी द्राक्ष द्राक्षातून चार पैसे मिळाले, कुणी फळबागेतून मिळवले, कुणी ऊसातून मिळवले. आता अलीकडच्या काळामध्ये हा सगळा ऊस ऊसाचा परिसर झालेला आहे. पण या ऊसाच्या रसाच्या आणि त्या रसामध्ये असणाऱ्या साखरेच्या कणाकणाचा हिशेब उलगडून सांगून त्यात तुमचा हिस्सा किती आहे हे सांगणारा मी एक माणूस आहे. आणि तो हिस्सा तुम्हाला वेळेवर मिळत असल्यामुळं आज सरळ हातानं वर्गणी देऊन एवढा मोठा सभामंडप बांधून तुम्हाला एवढी मोठी चांगली पूजा करता आली याचंही मला समाधान आहे. जर पंधरा वीस वर्षापूर्वीची परिस्थिती असती तर मला खात्री आहे की एवढी मोठी पूजा तुम्ही काही करू शकला नसता. पण शेतकऱ्याकडे आलं तर तो स्विस बँकेत ठेवत नाही, तो धर्मकार्यासाठी वापरतो, समाजकार्यासाठी वापरतो आणि समाजाच्या उपयोगाला ते पडत असतं. आणि त्यामुळं कधी कधी काही लोक म्हणतात की पूजे पूजेमध्ये उधळपट्टी होते, प्रचंड खर्च होतो. त्या गोष्टीवर माझा विश्वास नाही. का नाही? कारण हा मोठा एवढा सभा मंडप उभा केला म्हणून तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमला, पण हा सभा मंडप उभा करण्यासाठी शेकडो हजारो लोकांचे हात कामाला लागले. त्यांच्या रिकाम्या हाताला काम देण्याचं काम तुम्ही लोकांनी केलं, कारण तेवढी वर्गणी देण्याची क्षमता तुमच्यामध्ये निर्माण झाली. म्हणून ही पूजा करायची आहे म्हणून पूजा कमिटीनं हातात दंडुका घेऊन तुमच्याकडनं खन्नी मागावं तशी वर्गणी मागितली का? काय नाही, एवढा सवाल झालाच पाहिजे म्हणून तुमच्या कानाला कोणी पिस्तूल लावलं का? कुणी लावलेला नाही. स्वेच्छेनं प्रत्येकानं सवाल घेतले, प्रत्येकानं वर्गणी दिली आणि त्यामुळं पैसा जमला. आणि त्या जमलेल्या पैशातून मग एवढा सभा मंडप उभा राहिला. मग तो मंडपवाला असेल, आमचे संगीतकार सचिन चौगुले असतील किंवा हत्तीवाले असतील, घोडेवाले असतील, लाइटिंगवाले असतील, स्पीकरवाले असतील, आचार्य असतील, मंडळ, या सगळ्या सगळ्यांना तुमच्या पूजेचा फायदा झाला. याला जगा आणि जगू द्या हे तत्वज्ञान म्हणतात, हे लक्षात ठेवा. याच्यापेक्षा वेगळं काय? तुमच्याकडे आहे म्हणून तुम्ही दिलं आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत ते पोचलं. याला जैन धर्माचं खरं तत्वज्ञान म्हणतात आणि ते खऱ्या अर्थानं तुम्ही या पूजेच्या निमित्तानं जगताय म्हणून त्याचा मला अभिमान वाटतो. जाता जाता एकच विनंती करायची आहे, या सभा मंडपामध्ये साठ टक्के महिला भगिनी दिसतात, चाळीस टक्के सुद्धा पुरुष मंडळी दिसत नाहीत. म्हणजे आज हा हे धर्मकार्य चाललेलं आहे, हे तुमच्या भरवशावर चाललेलं आहे आणि तुमचे संस्कार झाले तर उद्याची पिढी चांगली संस्कारित होणार आहे. महाराजांचे संस्कार असतील, तुमचे संस्कार असतील तर आमची पिढी पुढची चांगली संस्कारित होणार आहे. परंतु ती कधी कधी भरकटत जाते, त्याला नीट आणण्याचं काम सुद्धा केलं पाहिजे. ना माझ्यासारख्याला कधी कधी असं वाटतं की आपण चळवळ करतो, शेतकऱ्यांना पैसे मिळवून देतो, चुकतं का काय? कारण जसं जास्त पैसे व्हायला लागलेत तसं हायवेकडं धाब्यांची संख्या वाढायला लागलेली आहे, बेअरबारची संख्या वाढायला लागलेली आहे. हे चिन्ह काय चांगलं नाही, त्याच्यावर अंकुश ठेवणं गरजेचं आहे. यासाठी आम्ही आमची डोकी फोडून घेतलेली नाही, ते लक्षात ठेवा. तुम्हाला चांगल्या पद्धतीनं सन्मानानं जगता यावं म्हणून तुम्हाला तुमच्यावर अन्याय होतोय म्हणून तुमचा हक्काचा पैसा तुम्हाला मिळवून देण्यासाठी आम्ही आमचं आयुष्य अर्पण केलं या सगळ्या चळवळीसाठी. त्याचा त्यातून मिळालेल्या फायद्याचा गैरवापर करू नका. धर्ममार्गाने चाला, धार्मिक मार्गाने चाला. ध-, कुठलाही धर्म वाईट संस्कार करत नाही, चांगला संस्कार करतो, चांगले विचार देतो आणि आपल्यामध्ये जे दोष असतात ते काढून टाकायचा प्रयत्न करतो. पण त्यासाठी आपल्याला महाराजांच्या सानिध्यामध्ये जावं लागतं. आम्ही महाराजांच्याकडे जाणार, कारण महाराजांच्याकडे गेल्यानंतर महाराज सोडत नाहीत, पहिला नियम घ्यायला लावतात, व्यसन सोड म्हणून सांगतात आणि मग आपोआप माणूस नीट वळणावर होतो. आणि मा-, आपल्या घरातल्या पोरांना महाराजांच्यापर्यंत नेऊन पोहोचवायची जबाबदारी तुमच्या आहे, लक्षात ठेवा. आणि जबाब दुसरी जबाबदारी ही आहे की अलीकडच्या काळामध्ये मला आता शेतकऱ्यांच्या पोरांची लग्न व्हावीत म्हणून काही पोरी राखीव ठेवा असं आंदोलन करावं लागतंय का असं वाटायला लागलंय. आता शेतकरी शेतकऱ्याच्या पोरांना पोरी देना झालाय. एखादं स्थळ आलं की पहिल्या त्याची आर्थिक स्थिती कशी आहे बघायचं, नोकरी कुठं आहे करा बघतं बघायचं आणि वर म्हणायचं जमीन किती आहे. जमीन पाहिजे पण शेती करणारा नवरा नको, असं कसं काय चालेल? याचा विचार तुम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. तुम्हाला जमिनी पाहिजे पण शेती करणारा नवरा नको असं करून चालणार नाही. आणि शेतकऱ्यानं जर शेतकऱ्याला पोरगी दिली नाही तर मग शेतकऱ्याच्या पोरांची लग्न होणार कशी? त्यामुळं अनेक गावामध्ये आज आपण बघतोय तीस तीस चाळीस चाळीस वर्षाची पोरं झाली तरी त्यांची लग्न होईनात. एक सामाजिक प्रश्न निर्माण व्हायला लागलाय, त्याला ज-, कमी अधिक प्रमाणात आपणच जबाबदार आहोत. कारण शं-, हजार पो-, मुलं जन्माला आली तर त्यातली आठशे चौसष्टच मुली असतात आणि पोरांची संख्या त्याच्यापेक्षा जास्त असते आणि त्यामुळं ते जोड बरोबर जमत नाही. म्हणजे हजारी पस्तीस ते चाळीस पोरं मुली कमी होतात आणि त्या जोड्या होत नाहीत आणि मग निवड करता करता शेवटचा नंबर राहतो शेतकऱ्याचा आणि म्हणून शेतकऱ्याच्या पोरांची लग्न होत नाहीत. हे टाळायचं असेल इथं जम सभा मंडपात असलेल्या माझ्या प्रत्येक भगिनींना, आयांना, मातांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुमच्या घरात तुमच्या मुलीच्या पोटामध्ये, तुमच्या सुनेच्या पोटामध्ये जर मुलीचा गर्भ असेल तर तिला वाढवा, तिला जन्माला येऊन द्या, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. वंशाचा दिवा बिवा हे खोटा आहे. हे ह्यो दिवा जर का सात वाजल्यानंतर दोन पायावर उभा राहत नसेल तर काय उपयोगाचा आहे दिवा? त्याच्यापेक्षा कायम मिनमिनती प-, प-, पेटत राहणारी आपली पंक्ती परवडली. ह्या पंक्त्याच समाजाला पुढे घेऊन जाणार आहेत. म्हणून स्त्रीचा गर्भ तिला वाढून द्या, तिला जन्माला येऊन द्या, तिला सन्मानानं जन्माला येऊन द्या, एवढीच माझ्या सगळ्या आया बहिणींना हात जोडून विनंती आहे. तुम्हाला नको असेल तर मला द्या, मी सांभाळतो, पण तिला जन्माला येऊन द्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.